एक वर्ष झालं आम्ही गोरगरीब, आम्ही गावाकडून अकोल्यावरून इथं आलो सर शिक्षणासाठी.
कंटिन्यू एक वर्षापासून एक परीक्षा रखडलेली आहे. पुढची डेट देतात, पुढची डेट देतात, असं वाटते उद्या होईल परीक्षा, उद्या, डायरेक्ट कॅन्सलची.
पोस्टपोन करणं म्हणजे आमचं स्वप्न चकनाचूर करत आहे ना ते. आम्ही किती किती वर्षापासून अभ्यास करत आहे.
विधानसभेच्या जे निवडणुकीच्या पहिले ते परीक्षा आम्हाला नियुक्ती दिली पाहिजे.
Chhatrapati Sambhajinagar शहरातील क्रांती चौक या ठिकाणी जर पाहिलं तर महापरीक्षा विद्यार्थ्यांचा आक्रोश मोर्चा सध्या या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर कशा पद्धतीने हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी MSEB paper, त्याच्या महापरीक्षेचे पेपर जे होती हे पेपर रद्द झाले, त्याची परीक्षा रद्द झाल्याने हे विद्यार्थी जे आहेत रात्रंदिवस अभ्यास करून आणि अवघ्या 4 दिवसात पेपर हे परीक्षा रद्द होत असल्याने हे विद्यार्थी कुठेतरी सरकारच्या विरोधात आक्रमक झाले सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर या ठिकाणी जर पाहिलं तर आमच्या आई वडिलांना केलेल्या खर्च परत द्या आणि आमच्या डिग्र्या परत घ्या अशा पद्धतीचे फलक जे आहेत हातामध्ये घेऊन हे विद्यार्थी सध्याला आपल्या या ठिकाणी पाहायला मिळते. विद्यार्थी आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. तुम्ही हे मजकूर या छान मजकूर या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. काय मागणी तुमची मुख्य?
आमच्या महापारेषण जागा किती एक वर्ष झाले सर ऍड निघालेली आहे, पण आमच्या जागा कोणी घेत नाही. तर सरकारने आमच्या मागण्या मागणं करा आणि परीक्षा घ्याव्या. एक वर्ष झालं आम्ही गोरगरीब, आम्ही गावाकडून अकोल्यावरून इथं आलो सर शिक्षणासाठी. नंतर पण इथं सरकार तारीख डेट वाढवतच आहे. आता नंतर महापारेषणला डायरेक्ट त्यांनी कॅन्सल केल्या आणि महावितरणची डेट ते देत नाही आहेत, पुढे ढकलत आहे. ते एक वर्ष झाले सर, तर आम्ही काय करावे? तर सरकारला एवढंच म्हणणं आहे की आमच्या परीक्षा घ्याव्यात त्यांनी.
रात्रंदिवस अभ्यास करा लागतो, टेमावरती परीक्षा कॅन्सल होती, म्हणजे तुमचा ह्या प्रश्न निर्माण झालेला आहे.
म्हणजे एवढा अभ्यास एक नोकरीसाठीच करतो की नाही आपण, आणि एवढ्या होप घरच्यांच्या असतात, आपल्या असतात. शिक्षण एवढं फीज वगैरे भरून काम कष्ट करून फीज भरली, त्याच्यानंतर शिक्षण घेतलं, एक अपेक्षा होती की नोकरी लागेल, आणि खूप खूप वर्ष एकतर जागा काढत नाही, काढल्यानंतर लवकर परीक्षा कंटिन्यू एक वर्षापासून एक परीक्षा रखडलेली आहे. पुढची डेट देतात, पुढची डेट देतात, असं वाटते उद्या होईल परीक्षा, उद्या, डायरेक्ट कॅन्सलची नोटिफिकेशन आल्यानंतर काय करणार आहे?
असं कसं करू शकतात ते एका विद्यार्थ्यांसोबत?
तुम्हाला वारंवार तुम्ही निवेदन दिलेले आहे, तुम्ही आमदार असतील, खासदार असतील, मुख्यमंत्र्यांना सुद्धा तुम्ही निवेदन आश्वासन आलं फक्त, मात्र आश्वासन पत्र
हो. नाही नाही, काहीच नाही. त्यांनी जागा काढल्या पण घेत नाही. घ्या ना तुम्ही जागा, का बरं नाही घेत आहे? पोस्टपोन का बरं करत आहे? पोस्टपोन करणं म्हणजे आमचं स्वप्न चकनाचूर करत आहे ना ते. आम्ही किती किती वर्षापासून अभ्यास करत आहे. जशी ते डेट येतात एक्झामची, आम्ही रात्रंदिवस एक करून अभ्यास करायला लागलो आणि अचानक ते म्हणतात 10 दिवसावर एक्झाम आली आणि म्हणतात की पोस्टपोन झाली. मग हे काय चाललं? तुम्ही
किती दिवसापासून परीक्षेची तयारी करताय तुम्ही?
4 वर्षापासून करत आहे सर.
4 वर्ष
हो.
भरतीच नाहीत ना, भरतीच नाही ना, किती वर्ष झालं भरतीच नाही. आता भरती आली तर अचानक कॅन्सल करतात त्यांनी.
बरं, घरची काय परिस्थिती, कसं म्हणून आता आल्या?
गरिबीचीच परिस्थिती असते ना, याच्यामधले 90% गरिबी मधलेच आहेत.
आणि हे गरिबीचे, हे गरिबीचेच विद्यार्थी आहे सर्व अभ्यास करणारे.
परिस्थिती गंभीर आहे त्यांची.
मी घरी सांगितलं सुद्धा नाही की कॅन्सल.
काय म्हणलं?
गरीबाचेच लेकरं असतात ते विद्या हे करणारे, घरी शेतात जातात आई वडील, ते कसे तरी पैसे जमवतात, इकडे क्लासेसला पाठवतात, अभ्यास करतो, रिडिंगची फी जास्त वाढली, रूमचा मेसचा खर्च कुठून येणार आहे? त्यांचे पण होप्स आहेत ना आमच्याकडून, आमचे स्वप्न आहेत त्यांचे जास्त आहेत ना, पण ते आहे तोपर्यंत आम्ही लागेल पाहिजे, ते गेल्यावर काय फायदा आमच्या नोकरीचा मग?
नक्कीच आपण जर पाहिलं तर कुठेतरी हाच विश्वास आहे की आम्ही कुठेतरी जर ही परीक्षा दिली तर नोकरी लागू याच विश्वासाने या ठिकाणी आले. मात्र आपण समोर जर बघितलं तर महाराष्ट्रभरातून हे विद्यार्थी, मराठवाड्यातून हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आल्याचं चित्र आपल्या सध्या पाहायला मिळत आहे. आपण हे सगळे बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात हे विद्यार्थी आज सध्याचे 10 वाजलेले आहेत, 10 वाजताच हे विद्यार्थी या ठिकाणी आले. म्हणजे यावरून जर पाहिलं आपण तर विदर्भ असेल, विदर्भाचा मराठवाडा असेल, तर मुंबई असेल, अशा ठिकाणाहून हे विद्यार्थी Chhatrapati Sambhajinagar मध्ये या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. कुठेतरी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी आहेत आणि मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये हातामध्ये बॅनर्स या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी कुठनं आलात?
एक मी सर 400 किलोमीटर पर्यंत आलेला आहो, अमरावती जिल्ह्यातून आलेला आहो.
कुठनं आलात तुम्ही?
एक वर्षापासून मी या परीक्षेसाठी प्रिपरेशन करून राहिलो आणि लई माझे जे आहे घराची परिस्थिती आम्हाला माहीत आहे, कोणाला सरकारला माहीत नसते. आम्हाला सर आमची फक्त एवढीच इच्छा आहे की जे परीक्षा रद्द केलेली आहे महापारेषणची आणि महावितरणाची, ते परीक्षा पूर्णपणे झालेली पाहिजे आणि विधानसभेच्या जे निवडणुकीच्या पहिले ते परीक्षा आम्हाला नियुक्ती दिली पाहिजे.
हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वीच आमची परीक्षा घेण्यात यावी अशीच मागणी आहे. तर दादा कुठनं आलात? कुठनं आलात?
बीड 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 बीड.
बीडवरनं आलास. काय मुख्य बाबा, केव्हा निघला तू आणि काय मुख्य तुझी मागणी नेमकं?
आमची मागणी एवढीच आहे, आमची परीक्षा जाहिरात निघून एक वर्ष झालं, मुलं इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये पैसे नसून पण राहतात, तरी पण आमची एवढीच मागणी की आमचे पेपर लवकरात लवकर होते. ती कंपनी जी आहे पारेषण, ती परीक्षा पुढं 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 घेत चालली, त्यामुळे मुलांच्या इतक्या अडचणी तयार झालेली. तर मुलं जे राहतात ते त्यांची एवढीच आमच्या मागणी, परीक्षा फक्त लवकर लवकर, आम्हाला कोणाला विरोध नाही आमचा, फक्त पेपर लवकरात लवकर घ्यावे ते आमचे.
दादा कुठनं आलास तू?
नाशिक.
नाशिकवरनं आलास. केव्हा निघला?
हो सर, मी मागच्या 2 वर्षापासून तयारी करतोय.
केव्हा पण तयारी करतो?
2 वर्षापासून तयारी करतोय.
काय मागणी?
इथं महापारेषणची भरती अचानक रद्द केली सरकारने. परीक्षाची तारीख लांबतच गेली. परीक्षाची नोटिफिकेशन जून 2023 आली. त्याच्यानंतर पहिला पेज डिसेंबर 2023 आला. त्यानंतर जानेवारी नंतर 21 मार्च डेडलाईन दिली. 21 मार्च नंतर आता त्यांनी अचानक भरती 14 तारखेला रद्द केली.
आपण जर या ठिकाणी बघितलं तर हे म्हणजे अहोरात्र कष्ट करून ही शिकणारी विद्यार्थी आहे आणि याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे विद्यार्थ्यांचं मागणी एवढीच आहे की जी तुम्ही नियोजित परीक्षा घेण्यात ती नियोजित परीक्षा रद्द न करता घेण्यात यावी आणि लवकरात लवकर हिवाळी अधिवेशन जे आहे त्या अगोदरची परीक्षा घेण्यात यावी असंच विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सांगणं आहे. मात्र आता प्रशासन याकडे कशा पद्धतीने लक्ष देईल हे देखील पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. विद्यार्थी mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.